अहमदनगर राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि नगरसेवक आजपासून शहरातील तलाठी आणि तहसील कार्यालयात थांबून नागरिकांना लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांसाठी मदत करतील, अशी माहिती शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसह इतर अनेक योजना जाहीर केल्या आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी शहरातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. उत्पन्नासह इतर दाखले मिळवण्यासाठी नागरिक तलाठी आणि तहसील कार्यालयात गर्दी करत आहे, परंतु तलाठी कार्यालयात तलाठी हजर नसतात, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. ही गैरसोय होऊ नये यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या सूचनेनुसार शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक आणि पदाधिकारी नागरिकांना मदत करणार आहेत. काही अडचण असल्यास नागरिकांनी संपर्क करावा, असे आवाहन यावेळी संपत बारस्कर यांनी केले.
राज्याचे उपकुंभ उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार, तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महायुतीच्या सरकारने आज राज्याच्या नागरिकांसाठी ज्या काही योजना आणल्यात, उदाहरणार्थ लाडकी बहीण, त्याच्यानंतर गॅस सिलेंडरची, पिंक रिक्षाची, त्याच्यानंतर वारकरी संप्रदायासाठी अशा अनेक चांगल्या चांगल्या योजना त्यांनी राज्याच्या नागरिकांसाठी व महिलांसाठी आणलेल्या आहेत. तर प्रथमतः मी महायुती सरकारचे आभार मानतो आणि याद्वारे आपल्या सो सोशल मीडिया व आपल्या प्रेसद्वारे एक नगरच्या नागरिकांना आवाहन करतो की ह्या ज्या सर्व योजना आहेत, या योजनाच्या कागदपत्र जे लागतात याच्यात अनेक अडचणी या ठिकाणी नागरिकांना येत असतील तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील त्या भागातील किंवा आम्हाला सगळ्यांना आपण संपर्क करावा, जेणेकरून आपल्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी कागदोपत्री येतील ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि उद्यापासून तलाठी कार्यालय असेल, सेतू कार्यालय असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक व पदाधिकारी हे स्वतः त्या ठिकाणी जाऊन लोकांच्या ज्या अडचणी असतील त्या समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करतील. तसेच आमचं अजून दुसऱ्या याच्यावर संकल्पनेत काम चाललंय की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे सर्व नगरसेवक आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, ते प्रभागनीय ज्या लोकांच्या अडचणी असेल कागदपत्र सोडवण्याचं काम करून त्या ज्या विविध कार्यालयात देण्याचं असेल आणि त्या कागदाची पूर्तता करण्याचं असेल काम हे सर्व नगरसेवक करतील असे या ठिकाणी मी सांगतो. आणि अजून बी नागरिकांनी कुठल्याही प्रकारची जर या योजनेसंदर्भात अडचणी असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.